आदिवासी आंदोलनादरम्यान नाराजीचा सूर समोर आलेला आहे. आंदोलनात लोकप्रतिनिधींना बोलूच दिलं नाही, त्यामुळं हा नाराजीचा सूर उमटलाय. आमदार NitinPawar यांनी जे पी गावितांवर टीका केली आहे. आदिवासींचं आंदोलन सुरू होतं, मात्र या वेळेस लोकप्रतिनिधींना बोलू दिलं नाही, त्यामुळं आमदार NitinPawar यांनी जे पी गावित यांच्यावर टीका केली आहे. नाराजीचा सूर हा उमटलाय.
स्वाभाविकच आहे, कार्यकर्त्यांची थोडी नाराजगी होती, कारण की इगतपुरीचेही काही कार्यकर्ते बोलले, त्र्यंबकचेही बोलले, आता आमचे कळवण सुरगाण्याचेही बोलले की लोकप्रतिनिधींना बोलू द्यायला पाहिलं होतं. मी होतो, खोसकर साहेब होते, परत भारती पवारही होत्या आणि पिचड साहेबांचे चिरंजीव ते पण आले होते, माजी आमदार वैभव पिचड आणि माजी आमदार धनराज माले पण होते. तर बोलू दिलं असतं तर बरं झालं असतं थोडं त्यांनी ते येईल, पण एकंदरीत असं थोडं पार्टी स्पिरिट असं जाणवलं असं मला.